महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमधील नाविन्यपूर्ण संकल्पनांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्यातील उद्यमशीलतेला पाठबळ देण्याच्या उद्देशाने इनोव्हेशन फाउंडेशनच्या वतीने Innovate You Techathon two point zero या राष्ट्रीय स्तरावरील hackathon च्या दुसऱ्या पर्वाचे आयोजन बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सोडवून त्याचे सोल्युशन समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करण्यात येईल. स्पर्धेतील विजेत्यांना सुमारे साडेसात लाख रुपयांची रोख पारितोषिके देण्यात येतील. ही स्पर्धा ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीच्या आय ओ I T महाविद्यालयात होणार आहे. या स्पर्धेची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया गुरुवार दिनांक सोळा जानेवारीपासून सुरू झाली आहे, अशी माहिती इनोव्हेशन फाउंडेशनचे संस्थापक Kalpesh Yadav यांनी दिली. यावेळी A I S S M S I O I T महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप माने, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजय ससाणे उपस्थित होते. या स्पर्धेला A I S S M S I O I T महाविद्यालयाचे सहकार्य लाभले आहे. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, तंत्रशिक्षण संचालनालय, ratan tata राज्य कौशल्य विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे, सीओईपी तंत्रशास्त्र विद्यापीठ आदींचा पाठिंबा लाभला आहे. या स्पर्धेसाठी एज्युटेक, पर्यावरण, healthcare, traffic management, disaster management, aggregate अशा सहा संकल्पना असून त्यातील प्रत्येकी पाच समस्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या समस्या सोडवण्यासाठी स्पर्धेमध्ये दिलेल्या वेळेत तंत्रज्ञानावर आधारित उपाय तयार करावे लागतील. स्पर्धेत engineering, polytechnic, B C A, M C A, B tech agri अशा अनेक तंत्रज्ञानाशी निगडीत अभ्यासक्रमाचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. त्यांना तीन ते चार विद्यार्थ्यांच्या गटाने नाममात्र शुल्क भरून सहभागी होता येईल. नोंदणी केल्यानंतर स्पर्धकांना रजिस्ट्रेशन किट, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या नवकल्पनांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्यातील उद्यमशीलतेला पाठिंबा देण्यासाठी ही स्पर्धा होत आहे. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभागी व्हावे, त्यासाठी प्राचार्य आणि पालकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर प्रदीप माने आणि संजय ससाणे यांनी केले आहे. शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण संकल्पना सुचू शकतात, त्याचप्रमाणे स्टार्टअप आयडिया देऊ शकतात. अशा विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट्स इनोव्हेशन हा गट तयार करण्यात आला आहे. या गटासाठी विद्यार्थी आपल्या कल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रकल्प सादर करू शकतात. तसेच ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून सामान्य नागरिकांचे जीवनमान सोपे करण्यासाठी ए I for all अर्थात सर्वांसाठी ए आय असा संदेश देण्यात आला आहे. त्यासाठी विशेष पुरस्कारही असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी एकूण साडेसात लाख रुपयांची बक्षिसे, ratan tata यांच्या स्मरणार्थ पन्नास हजारांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. संपूर्ण स्पर्धेतून कल्पक अशा प्रकल्पाला ratan tata इनोव्हेटिव्ह माइंड हा पंचवीस हजार रुपयांचा रोख पुरस्कार देण्यात येणार आहे. तर ए आय तंत्रज्ञानाचा कल्पक उपयोग करणाऱ्या प्रकल्पाला पंचवीस हजार रुपयांचा पुरस्कार असणार आहे, असेही यावेळी नमूद करण्यात आले. Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.